नमस्कार, Jayashris Recipeमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज करून दाखवणार आहे ज्वारी कुरमुऱ्याचा चिवडा. हे ज्वारीचा कुरमुरा डी मार्केटमध्ये कुठल्याही मोठ्या मार्केटमध्ये भेटते. हे ज्वारीचा कुरमुरा चाळून वगैरे स्वच्छ करून घेतलेला आहे. वजनाने हे 200 ग्राम आहे. सर्वप्रथम कढई गरम करायला ठेवलं आहे. 3 ते 4 पळी तेल घ्यायचं आहे. कढईतलं तेल तापलेलं आहे. 1 वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. शेंगा आता भाजून झाले आहेत. हे एका ताटामध्ये काढूया. बारीक चिरलेलं खोबरं घ्यायचं 1 वाटी. खोबरं आता तळून झाले आहेत, काढूया. डाळे 1 वाटी घेऊया. डाळे आता तळून झाले आहेत, ह्याला काढूया. मोहरी घ्यायचा अर्धा चमचा, जिरे घ्यायचे आहेत अर्धा चमचा, लसूण पेस्ट 8-10 पाकळ्या, कढीपत्ता घ्यायचा आवडीनुसार, चाट मसाला अर्धा चमचा. गॅस बंद करायचा आहे. हिंग पावडर पाव चमचा, हळद अर्धा चमचा, बॅडगी मिरची पावडर 2 चमचा. मिक्स करून घेऊया. शेंगदाणे खोबरं वगैरे तळलेले हात घालायचे आहेत. याच्यामध्ये मुरमुरं घालूया. मिक्स करून घेऊया. पिठी साखर 2 चमचा, मीठ चवीनुसार. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ज्वारीचा चिवडा तर व्यवस्थित मिक्स झालेला आहे. हे चिवडा 1 महिना टिकतो. हवा बंद बरणीमध्ये घालून ठेवायचं. ह्या चिवड्यापासून भेळ बनवू शकतो. हे ज्वारी मुरमुऱ्याचा चिवडा रेसिपी कसं वाटलं कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. असेच मस्त चविष्ट रेसिपी पाहण्यासाठी माझ्या Jayashris Recipe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. माझ्या व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.